स्थापना केली आणि आज सहा जून दोन हजार चोवीस रोजी संस्थेला बघता बघता पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. संस्थेचे
बल्लाळेश्वर सहकारी पतसंस्था मर्यादित मुंबई या संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त स्मरणिका प्रकाशन सोहळ्याचे विष्णुदास भावे नाट्यगृह, वाशी येथे आयोजन करण्यात आले होते. या सदर कार्यक्रमाप्रसंगी सहकारी संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे अप्पर निबंधक माननीय श्री श्रीकृष्ण वाडेकर यांच्या शुभहस्ते रौप्य महोत्सवी वर्ष सांगता कार्यक्रमानिमित्त स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले. मुंबईचे संचालक व कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडचे अध्यक्ष माननीय श्री शंकर शेठ पिंगळे तसेच साई प्रेरणा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री देवदासजी डोंगरे व विविध सहकारी संस्थेचे पदाधिकारी, संचालक व अधिकारी उपस्थित होते. संस्थेचे विद्यमान अध्यक्ष श्री आनंद गावडे, उपाध्यक्ष श्री भगवान शेट्टे, संचालक श्री सुरेश गावडे, श्री बाबूराव शेठ डोंगरे, श्री वसंत गावडे, श्री मनोहर शेठ डोंगरे, श्री दामाजी डोंगरे, श्री रमेश धुमाळ, श्री शरद डोंगरे, श्री नरेंद्र तांबोळी, श्री जगन्नाथ दाते, श्री उमेश डोंगरे, श्री दैवत डोंगरे, श्री बाळासाहेब डोंगरे, श्री प्रदीप नवले, संचालिका सौ नीता गावडे, सौ सुनीताताई डोंगरे, संचालक श्री खंडूशेठ आहेर, संचालक श्री हर्षल आहेर व सरव्यवस्थापक श्री संजय घोगरे व संस्थेचे सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे सदर कार्यक्रमाला मुंबई व नवी मुंबई व ठाणे विभागातील हजारोंच्या संख्येने सभासद यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित प्रमुख अतिथी श्री श्रीकृष्ण वाडेकर व श्री शंकर शेठ पिंगळे व श्री देवदासजी डोंगरे यांनी संस्थेच्या कार्याबद्दल भरभरून कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. संस्थेचे विद्यमान अध्यक्ष श्री आनंद गावडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पुढील काळात जास्तीत जास्त शाखा विस्तार करत असून उपस्थित सर्व पाहुण्यांचे व सन्माननीय सभासदांचे त्यांनी यावेळी आभार व्यक्त केले.
आज सहा जून दोन हजार चोवीस अगदी बरोबर पंचवीस वर्षापूर्वी सहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी ही पतसंस्था आम्ही स्थापन केली. एका लहानशा जागेमध्ये स्थापन केलेली संस्था आज पंचवीस वर्षामध्ये ज्या पद्धतीने एक चढता आलेख राहिला संस्थेबद्दल, त्याच्याबद्दल तर मला संपूर्ण गर्व आहेच. परंतु ह्या वर्षी हा जो संपूर्ण सहा जून तेवीस ते सहा जून चोवीस हा संपूर्ण वर्षभर आम्ही भरगच्च असे कार्यक्रम केलेले. हेड ऑफिसला आम्ही ह्या सोहळ्याची सुरुवात केली. मला वाटतं आपण त्यावेळेला कव्हर केलेला आहे. तर तो सोहळा अगदी लक्षात राहण्यासारखा, संपूर्ण सानपाड्यामध्ये घराघरापर्यंत संस्था पोहोचली होती आणि संपूर्ण सानपाडा त्या कार्यक्रमामध्ये उतरला होता. त्याच्यानंतर आपण शंभर कोटीची ह्याच वर्षी ठेवपूर्ती सोहळा आपण घेतला, तो कांजूरमार्ग या ठिकाणी. आपल्या ज्या मध्य विभागामध्ये ज्या शाखा आहेत त्यातील सभासदांसाठी जवळ पडावं म्हणून ते केंद्र आपण घेतलं होतं. आणि तिसरा कार्यक्रम आम्ही ग्रामीण विभागामध्ये घेतला. पुणे ग्रामीणमध्ये जुन्नरमध्ये अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने हा कार्यक्रम झाला. ग्रामीण विभागातल्या लोकांना मुंबईपर्यंत येऊ लाग म्हणजे येण्याची अडचण होते, ती लक्षात घेऊन आम्ही ग्रामीण ठिकाणी हा संपूर्ण अशाच पद्धतीचा जो आज आपण कार्यक्रम करत आहोत तोच कार्यक्रम घेतला. आणि आज ह्या कार्यक्रमाची, ह्या वर्षाची, रौप्य महोत्सवी वर्षाची सांगता येथे करताना मला अतिशय आनंद होत आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने संस्थेने एक संपूर्ण गौरवगाथा या पंचवीस वर्षाची ही आपण लेखणी स्वरूपात कैद केलेली आहे आणि ती आपली गौरव अंक आपण आज प्रकाशित केलेला आहे. ह्याच माध्यमातून हा जो काही सांस्कृतिक कार्यक्रम आपण इथे ठेवलेला आहे, अतिशय उत्कृष्ट असा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. आणि अश्मित कामटेंचे याच्या पूर्वी सुद्धा मी एक तीन चार कार्यक्रम पाहिले होते. अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने आपल्याला भावणारे सगळे प्रोग्राम त्याच्यामध्ये तो कव्हर करतो. म्हणजे एक लावणीपासून अगदी भक्तिगीत, वीरगीत अशा पद्धतीने शिवाजी महाराजांचं तर अतिशय उत्कृष्ट त्याने मध्यंतराला जो कार्यक्रम घेतला तो संपूर्ण लोकांना आवडला. आणि जी आपण ईव्ही दाखवली त्याच्यामध्ये अं, संस्थेचा हा पंचवीस वर्षाचा प्रवास आपण चित्ररूपाने जो दाखवलेला आहे त्याच्यामध्ये पाहुण्यांनी सुद्धा आपलं कौतुक केलं. त्याच्यामध्ये भैरवनाथाची जी आरती झालेली आहे अतिशय सुरेख, म्हणजे अंगावरती काटा अक्षरशः उभा राहील अशा पद्धतीचं ते नीटनेटकं अशा पद्धतीचं सादरीकरण ईव्हीचं झालेलं आहे. त्याच्याबद्दल मला अतिशय अभिमान वाटतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून एवढ्या मोठ्या संख्येने सभासद आलेले आहेत, त्या संपूर्ण सभासदांचं मी इथे जाहीर आभार व्यक्त करतो.
सर्वप्रथम सगळ्या महिलांना धन्यवाद. त्यांच्या कामातून वेळात वेळ काढून सगळे इथे हजर राहिले आमच्या आमच्या म्हटल्यापेक्षा आपल्या पतसंस्थेच्या कार्यक्रमाला. आणि ती महिलांसाठी माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आता पंचवीस वर्ष आपली संस्थेने पूर्ण केलेले आहेत आणि याच्यामध्ये सभासदांचा अगदी मोलाचा वाटा आहे. त्याच्यानंतर आम्ही संचालक, आमचे कर्मचारी जे मेहनत घेतात, कठोर परिश्रम करतात, त्याच्यामध्ये सगळ्या सभासदांचा सिंहाचा वाटा आहे.
संस्थेबद्दल म्हणणार तर ही आमच्या गावच्या गावचीच संस्था आहे आणि त्यामुळं जास्त आपुलकीची आणि आपली अशी ही संस्था वाटते. आणि सगळे सभासद देखील आमचे जवळपासचे म्हणा किंवा पुणे जिल्ह्यातले असल्यामुळे अतिशय जिव्हाळ्याची ही संस्था आहे. आणि तुम्ही बोललेला की महिला इथं जास्त कशा, तर संस्था छोट्या मोठ्या उद्योगांसाठी महिलांना जे सहकार्य करते त्यामुळं महिला बचत गटातल्या महिला इथे जास्त जोडल्या गेलेल्या आहे. तसंच ज्या गृहिणी बाबा रोजंदारीसाठी काम करतात, म्हणजे दुसऱ्यांच्या घरी धुणे भांड्याचे कामं करतात, त्यांना बचत करण्यासाठी ही संस्था बाबा त्यांना आम्ही माहिती दिली की आपण थोडी थोडी बचत केली तर आपल्या पुढच्या आयुष्यासाठी नक्कीच त्याचा उपयोग होईल, म्हणून जास्तीत जास्त महिला इथे जोडल्या गेलेल्या आहेत. आणि आज आनंद होतोय की आमची संस्था पंचवीस वर्षाची झाली आहे आणि हे रौप्य महोत्सवी वर्षाची सांगता सोहळा आणि सर्व सभासद बंधू भगिनी या सोहळ्याचे अं, काय म्हणता येईल की साक्षीदार झाले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
सर्वप्रथम आलेल्या सर्व सभासदांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो की ह्या कार्यक्रमाला आपण वेळेत वेळ काढून आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. संस्थेच्या प्रगतीचा आढावा आपण ईव्हीद्वारे सर्वांनी पाहिलाच आहे. त्या संस्थेत या एका शाखेपासून आज आम्ही चौदा ते पंधरा शाखेपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. खेळतं भांडवल आमचं दोनशे पंचवीस कोटीच्या वर झालेलं आहे. हा फक्त सर्व सभासदांनी आमच्यावर ठेवलेल्या विश्वासाचं हे प्रतीक आहे. व आज आज आमच्या संस्थेला पंचवीस वर्ष झाल्यामुळे हा जो आम्ही सांगता सोहळा समारंभ आयोजित केलेला आहे त्याचा सर्वांनी लाभ घेतलात व आमच्या संस्थेचा आढावा तुम्ही पाहिलात. ही संस्था मी तुम्हाला शब्द देतो की पुढील पाच वर्षामध्ये ही जवळजवळ तीनशे साडेतीनशे कोटीच्या वर जाणार आहे. एवढे मी तुम्हाला आमच्या गावी तुमच्या साक्षीने देतो. तुमच्या विश्वास तुम्ही जो ठेवला, तुम्ही जो आमचा विश्वास ठेवला त्या विश्वासाच्या जोरावर मी तुम्हाला हे तुम्हाला मी एक वचन देतो की आम्ही साडेतीनशे कोटीच्या वर ही संस्था आम्ही पुढील पाच वर्षात नक्की नेणार आणि आपला विश्वास असं संपादन करून आम्ही जवळजवळ पंचवीस ते तीस शाखा अजूनही आम्ही कार्यान्वित करणार आहोत व त्याद्वारे आम्ही लोकांना रोजगार सुद्धा पुरवणार आहोत.
झाले बहु होतीलही बहु, परंतु ह्यास महा हा कार्यक्रम पाहताना अशी एक जाणीव झाली. विद्यमान जे आमचे अध्यक्ष आहेत त्यांनी ज्या प्रकारे सगळ्या लोकांना एकत्रित करून ह्या कार्यक्रमाची जी बांधील हे करून ठेवलेली आहे रचना, त्या रचनेला खरोखर सलाम. कारण मोठमोठ्या संस्थांमध्ये मी काम केलेलं आहे, त्या याच्यामध्ये असलेल्या याच्यामध्ये जी तफावत आहे, आज आमची संस्था लहान असून देखील ज्या पद्धतीनं आम्ही भरारी घेतली त्या भरारीला तोड नाही. कारण कसं आहे की मोठमोठ्या संस्थांना जे जमलं नाही तीस कोटीचा टर्नओव्हर एकाच वर्षात पुढे आणणं किंवा करून दाखवणं एवढी सोपी बाब नाही. संस्थेच्या दृष्टिकोनातून पंचवीसाव्या वर्षात केलेली दैदिप्यमान कामगिरी ती फक्त ह्याच अध्यक्षांच्या याच्यामध्ये झालेली आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.